नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे नाथ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये. आमच्या सरकार ग्रुपतर्फे आम्ही निघालो आहे आज उंबरवेडे येथे मैदानासाठी. तुम्ही पाहू शकता सर्जाची तयारी चालू आहे. धनेश आमचे सर्जाचे चाहते. अतिशय सुंदर अशी सर्जाची सजावट चालू आहे इकडे. तुम्ही समोर पाहू शकता रोहित बोराडे, ऋषिकेश पाटील, सरकार सर्जा बैलाचे मालक, सरकार ग्रुपचे ओनर. तसे त्यांच्यासोबत तुम्ही आज छोटा भीम बघू शकता. बघा, धनेश आता हसायला लागला. त्याच्यासोबत येत आमचे रिक्षा युनियनचे अध्यक्ष संजय शिंदे. आमच्या 8881 ब्रँडची आता पेंटिंग चालू आहे धनेशकडून. आणि आमचे लाडके जय पाटील, मॅन फ्रॉम शिरगाव, मानकिवली, सॉरी, मानकिवलीचा हा गोट्या मास्टर. आणि आपण पाहताय हा गणेश मस्कर, सरकार सर्जाचा खूप मोठा फॅन आहे, चाहता आहे. सरकारला सांभाळण्याचं काम जो करत असेल तो हाच तो हा गणेश. गणेश, इकडं बघ ना, लोकांना स्माईल दे. हा साहेब आमचा खुंकार, आणबान शान, आमची सरकार ग्रुपची सरकार कसा रागाने बघतोय. आज खूप पलायचंय तुला भावा. चला उंबरवेडा. मित्रांनो, आज उंबरवेडे मैदानात तुम्हाला आज सर्व टॉपच्या गाड्या दिसणार आहेत. खूप मोठं आजचं मैदान आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शर्यत प्रेमी जी गाडी भेटेल त्या गाडीतनं प्रवास करतात शर्यत बघण्यासाठी. अतिशय सुंदर अशी बैल आलेली आहेत आज मासले बेलपाडा अड्ड्यात. सर्व टॉपची बैल तुम्ही पाहू शकता. आता सध्या आराम करतोय बैल. मित्रांनो, मलंगगड एक्सप्रेस सुंदरचं आगमन झालेलं आहे आजच्या मैदानात. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता छोटा भारत उत्तम शेठ गवली यांचा आज गणेश कडव यांच्या नावाने पळतोय यांच्या नियोजनात. आणि त्याच्यासोबत पळणारे बदलापूरची बुलेट ट्रेन सरकार 8881 पाहू शकता. आज बिनजोडची मोठी गाडी प्रेक्षणीय पाहायला भेटेल तुम्हाला अड्ड्यामध्ये. त्याच्याच बाजूला वडवलीकरांचे अनबान शान सर्जा 8881 आणि त्याच्यासोबत असणारे ठाकूरपाडावाल्यांचा रुद्रा. त्यांची नवीन खरेदी सुंदर पाहू शकता, व्हाईट गोल्ड सुंदर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सापेकरांचा सुंदर मैदानात आलाय आजच्या बिंजोडसाठी. सेम टू सेम आंबेकरांच्या सुंदरची कॉपी दिसते.
आजच्या बिनजोडचा मानकरी.